ब्राह्मणांच्या नव्हे उच्चवर्णीयांच्या जोडीला विकसित झालाय. फक्त आरक्षणाच्या जोरावर जर दलित सुधारला तर आमच्या दलित आदिवासी बांधवाला काय दिलंय माहित आहे? या सरकारचा 9% बजेट दिला. राष्ट्रीय आयोग आहे, जनजाती सल्लागार परिषद आहे, अनुसूचित कल्याण समिती आहे, स्वतंत्र बजेट आहे ना. ठक्कर बाप्पा योजना आहे, आहे की नाही? पेसा कायदा आहे की नाही? जमीन नसेल, भूमिहीन असाल तर 4 एकर जमीन मिळते. तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्हाला आश्रमशाळा आहे. पोरं जन्माला घालायची असतील तर मातृत्व अनुदान योजना आहे. त्या पोरांना सगळ्या पद्धतीच्या अंडीपासून तर प्रवास भत्तापर्यंत सगळ्या पद्धतीच्या सुविधा आहेत. शिक्षणामध्ये प्रचंड मदत आहे. लग्न लावायचं असेल अनुदान आहे, धंदा करायचा असेल मदत आहे, प्रशिक्षण घ्यायचं असेल टेलरिंग पासून ब्युटी पार्लर पर्यंत सगळ्या व्यवस्था आहेत. तुम्हाला गाडी घ्यायची महामंडळाचं कर्ज आहे. तुम्हाला आदिवासी मुलीला पार्लरचं प्रशिक्षण आहे, ITI मधलं ब्युटिशियनचं प्रशिक्षण आहे. तिला जर एअर होस्टेस व्हायचं असेल तर त्याकरता सुद्धा मदत आहे. नवे परदेशी जायचं असेल तर आदिवासी तरुणाला मदत आहे. दरोडा साहेबांचा मुलगा आता गेला. हे सगळं आहे ना रे बाबा तुम्हाला. आणि इतकं सगळं दिलं तरी सुद्धा माझा आदिवासी अविकसित राहिला असेल तर त्याचं कारण जर दलिताला एवढं काही न देता तो सुधारला, त्याच्याकडे तर जमीन नव्हती, त्याच्याकडे तर त्याला पाणी पिऊन देत नव्हते, तुम्हाला सगळं दिलं तरी सुद्धा सुधारले नाहीत. याचा कारण झारीतले शुक्राचार्य जे सुधारले पदावर बसले ते आदिवासी आहेत, ते तुमचे गुन्हेगार आहेत. अरे जर नोकर भरती केली नसेल तर अनुसूचित कल्याण समितीवर काम करणारे हे पदाधिकारी, आपल्या तालुक्यात अनेक वेळेला समितीचे दौरे आले, सगळे आदिवासी आमदार आले होते, का जाब विचारला नाही तुम्ही आमचा अनुशेष भरला नाही याचा? मग तुमचा जर विकास झाला नसेल तर त्याचा बदला आमच्या गुरुजीवर घेता, त्याचा बदला तलाठी आणि ग्रामसेवकावर घेता, एक नर्सवर घेता. कुठली नोकरी राहिली हो तुम्हाला? चालल्यामध्ये शाळेमध्ये तुम्ही शिकता, तुम्ही कॉलेजला जाताय, तुम्हाला प्रश्न नाही पडत. क्रिकेटमध्ये आता आम्ही आलो रस्त्याच्या दुतर्फा मॅच आणि मॅच आहेत. एकाला बूट घ्यायचे असतील तर 6-6 जण दुकानात जातात आणि असे असे चोरून बघतात, काय माहिती का याला ग्रीप आहे का ग्रीप. अरे काय सचिनच्या अवलादी तुम्ही, समाजावर इतकं मोठं धोका आलाय.
समाज इतका प्रचंड. अरे क्रांती कोणी केली? तो उधम सिंग जालियनवाला बागेमधला हत्याकांड पाहिलं, 14 वर्षाचा पोरगा उधम सिंग जालियनवाला बागेतलं हत्याकांड पाहिलं आणि तो उधम सिंग अस्वस्थ झाला आणि म्हणतो काय, या खुनांचा बदला घेईन. 14 वर्षाचा पोरग सुतार काम करताय, गवंडी काम करताय आणि इंग्लंडला जात आहे आणि भर समयमध्ये त्याच्यावर जनरल डायरवर गोळी झाडताय. 14 वर्षाचा पोरगा. समाजाचा बदला घेण्यासाठी अशा क्रांतिकारकांची गरज आहे, अशा तरुणांची गरज आहे. आणि तो तरुण काय करतो, एक दांडका घेतो आणि मजा बघतोय समाजाची. तुझ्या लढाया आम्ही का लढाव्यात? अरे भविष्याची चिंता तुम्हाला नसेल. हा श्रीकृष्ण म्हणतो, अर्जुनाला म्हणाला, श्रीकृष्णाने घेतला का सुदर्शन मारायला लढाई करताना? त्याच्या सुदर्शन मध्ये तर सगळ्यांचा निपात करण्याची ताकद होती, पण तो अर्जुनाला म्हणाला, अर्जुना ही धर्माची लढाई आहे, तुझी तुला लढावी लागेल, मी नाही मदत करणार. या तालुक्यामध्ये जर अशा पद्धतीची जर भयंकर समाज संपवण्याची जर कारस्थान रचलं गेलं असेल तर आपल्या समाजाला आता तरी जागं व्हायला लागेल. काय का शंका घेता? काल आम्ही गेलो होतो सगळ्यांना, आणि समाजासाठी जाताना आम्हाला लाज वाटत नाहीये. आम्ही सगळ्यांच्या पाया पडतोय, आमचं पटो न तर न पटो. आज 4.5-5 वर्षानंतर त्यांना जाग आली. खरं म्हणजे त्यांनी आम्हाला अगोदर बोलवायला पाहिजे होतं, आम्ही 5 फेऱ्या मारल्या यापूर्वी सुद्धा. पण हेही नसे थोडके, न्याय मिळवू देणार असाल तर शेवटच्या दिवशी सुद्धा तुमच्या चरणावर आम्ही लोटांगण घालू. हा समाजासाठी आम्हाला तुमच्या पाया पडायला लाज वाटणार नाही. पण एक वेळ लक्षात ठेवा, जर या समाजावर वेळ येणार असेल तर तुम्हाला सुद्धा रस्त्यावर फिरू देणार नाही. ही समाजाची ताकद आहे. आता तुम्हाला निवडणूक आली, 4.5-5 वर्ष आम्ही लोकांना बोलवायचो, सभेला कोणीच येत नव्हता. मराठा आंदोलन झाली, 56 मोर्चे काढले आणि लाखा लाखांचे काढले, त्यावेळेला न्याय मिळाला. मराठा आंदोलनामध्ये असंख्य तरुणांनी बळी दिले, हजारो केसेस झाल्यात, त्यावेळेला न्याय मिळाला. काल परवा तुमचं कोण ऐकतो, तुमची भीतीच नाहीये, कारण तुम्ही एक होत नाही. कोणी दरोडाचा आहे, कोणी बरोडांचा आहे, कोणी टावऱ्यांचा आहे, कोणी तिकडं खासदार काय कपिल पाटलांचा आहे, पक्षाचे सगळे. काल परवा तुम्ही घटना काल बघितलं का, सवर्णांना 10% आरक्षण, आर्थिक मूल्यावर जे लोकशाहीच्या घटनेच्या चौकटीत नाहीये, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टीने जे मागास आहेत त्यांना आरक्षण आहे. काल 10% आरक्षण, घटना बदलली, संविधानाचा खून पडला काल, संविधान बदलवलं आणि ते कोणासाठी बदलवलं?
ज्या जातीचं सरकार बसतंय त्या जातीचे कणव येते. 10% आरक्षण एक अक्षराची चर्चा नाही झाली लोकसभेमध्ये. 330 लोक एक मताने आणि 3 विरुद्ध. या लोकसभेमध्ये का ओबीसीचा कोणी नाहीये तिथं? आपलं आरक्षण 100% गेलंय, आपलं कोणी नव्हतं तिथं. कोणी आपला माणूस का बोलला नाहीये? कारण कोण जे आहेत ते शिवसेनेचे आहेत, जे आहेत ते भाजपचे आहेत, जे आहेत ते राष्ट्रवादीचे आहेत, आहेत ते काँग्रेसचे आहेत. तुमचा कोण आहे? तुमचा कुणी नाहीये. आणि म्हणून तुम्हाला या जे येत आहेत ना त्यांना या वेळेला जा विचारा, कोणत्याही पक्षाचा नेता येऊ द्या, तुझ्या पक्षानं आमच्या आरक्षणाच्या विरोधात काय भूमिका घेतली ते सांग, तुझ्या लोकप्रतिनिधींना काय तू भूमिका घेतली. आणि जर सांगणार नसाल आणि पक्षाच्या झेंडे हातात घेणार असाल तर आम्हाला तरी काय गरज आहे? या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठरवा. आता बिगर आदिवासी समाजाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठरवलं पाहिजे. इथं काय आपल्याबद्दल आता संशय निर्माण केला जाईल, कारण या भूमीला एक दुसरा शाप आहे. जसा लढाईचा शाप आहे तसा दुईची बीज पेरली ना ती खडकावर पण रुजतात, हा सुद्धा एक शाप आहे. आता आपल्यामध्ये दुई होता कामा नये. चुकलं तरी चुकलो, बेहतर आपण सगळे म्हणून एक म्हणून निर्णय घेऊया. काय हिंमत आहे वर मी 4 पर्याय ठेवतोय आपल्या पुढे. आम्ही निर्णय नाही घेणार, याच्यापैकी कोणी निर्णय घेणार नाहीये. तुमचा निर्णय असला पाहिजे. आणि काय निर्णय असला पाहिजे? एक तर आपण नोटाचा वापर करू शकतो, एक तर आपण बहिष्कार टाकू शकतो, एक आपण बिगर आदिवासी समाजाचा उमेदवार उभा करू शकतो, आणि चौथा पर्याय, यापैकी काहीच करायचं नाही ठरवलं तर कोणाला पाडायचं आणि कोणाला जिंकवायचं हे सुद्धा आम्हीच ठरवू शकतोय. कारण ही ताकद तुमच्यामध्ये आहे. 2014ला आपण ती दाखवून दिली आणि 2019ला निर्णायक लढाई लढावी लागेल. म्हणून या 4 महिन्यामध्ये या तालुक्यामध्ये रणकंदन पेटलं पाहिजे. 2019च्या नंतर अजिबात तुमच्या कायद्यामध्ये तुमच्यावरचं संकट टळणार नाहीये. एकदा 19 संपली का तुम्ही कायमचे संपला. आता 18 पोस्ट जाहीर केल्यात, वर्ग 3 आणि 4 ची एक पण जागा शिल्लक राहणार नाहीये. गावामधलं काय ठरवलंय? गावामधला गुरुजी आदिवासीच पाहिजे. काय ठरवलंय? हायस्कूलचा शिक्षक आदिवासीच पाहिजे. मगाशी सर म्हणाले कमी शिक्षक आहे, माझी पेन्शनची व्यवस्था झाली. आता भविष्यात एक पण शिक्षक होणार नाही तुमचा. आता जर जन्माला आले असते, आता तरुण आले असते तर तुम्ही शिक्षक झाले, तुम्ही शिक्षक होणार.
शिक्षकची जागा फक्त आदिवासी समाजाला, सरपंच आदिवासी, कोतवाल आदिवासी, पोलीस पाटील आदिवासी, गुरुजी आदिवासी, अंगणवाडीची नर्स आदिवासी, सिस्टर आदिवासी, फॉरेस्टचा कर्मचारी आदिवासी, तलाठी आदिवासी, वनाचं वन संरक्षक आदिवासी, वनरक्षक आदिवासी. मग राहिलं काय तुम्हाला? तुम्हाला राहिलं काय? एका जातीच्या हाती गावाची सत्ता जाते, याला काय समान संधी म्हणतात? याला काय लोकशाही म्हणतात? ज्या हरामखोराने लोकशाहीचे मुर्दे पाडायचे त्यांच्या आरत्या जर आपण करणार असू आणि त्यांचे सोहळे करणार असू तर यासारखं दुर्दैव नाही. म्हणून या समाजाला आता आमची कळकळीची विनंती आहे का राजकारणी काही म्हणू, राजकारणी काही म्हणू द्या, कदाचित पक्ष पार्टीवाले आपल्यामध्ये दुईची बीजं पेरतील, कदाचित एका दुसऱ्याला बदनाम करतील, पण तुम्ही बदनाम होऊ देऊ नका. मराठा समाजानं क्रांती केली, मराठ्यांचे फार मुख्यमंत्री झाले, काय भाऊ, खूप मुख्यमंत्री झाले, खूप आमदार आहेत, 145 आमदार आहेत. या आमदारांना पलटाभुई थोडी कोणी केली? जनतेनं केली. आता शहापूरच्या बिगर आदिवासी जनतेनं आज सर्व राजकीय पक्षांना पलटाभुई थोडी केली पाहिजे. आपण लढाई लढतोय, महाराष्ट्र झोपला असेल पण एक शहापूर जागा आहे, हे महाराष्ट्राला कान मंत्र द्या. आणि उद्याच्या भरतीला, आता एक भरती निघाले, 317 जागा आहे ठाणे जिल्ह्यामध्ये, सगळ्याच्या सगळ्या आदिवासीला राखीव केल्या शिक्षकांच्या. जिल्हा परिषदच्या 13 जागा निघतायत, त्याच्यापैकी 8 पोस्ट फक्त आदिवासी समाजाकरता आहेत. वनरक्षकाच्या जागा निघतायत, वनरक्षकाच्या जागा निघतायत, त्याच्यामधल्या सगळ्याच्या सगळ्या जागा आदिवासी समाजाकरता आरक्षित आहेत. कृषीच्या जागा निघाल्यात, सगळ्याच्या सगळ्या जागा आदिवासी समाजाकरता आरक्षित आहेत. आणि आता ज्या भरती निघाली ते भरतीला मुदतवाढ दिली, कारण आदिवासी समाजाच्या अर्जच नाहीयेत, आदिवासी समाजाच्या अर्जच नाहीयेत, भरतीला मुलं मिळत नाहीयेत. अशी परिस्थिती असताना पिचड नावाच्या हरामखोरानं जर या तालुक्यामध्ये असा अमानुष कायदा आणला असेल तर त्या हरामखोराचा निषेध झाला पाहिजे. पण दुर्दैवानं बघा, बरोबरांनी निषेध नाही केला, बरोबरांनी आमच्या हक्काची मागणी केली. दरोडांनी निषेध केला का अजून? नाही केला. मिळायला पाहिजे हे सांगायला तुम्ही भटाभटजीची गरज नाही ना आम्हाला, हे सांगायला तुमची गरज आहे का? अरे हे आम्हीच मागणी केली, आम्हालाच कळलं, हे आंदोलन उभं केलंय. म्हणून जर तुम्हाला आमदारक्या मिळाल्या असतील तर या प्रश्नाच्या सोडवणुकीकरता सुद्धा तुम्हाला लढावं लागेल, ते तुमचं कर्तव्य ठरतं. सरपंच व्हायचा तर त्यांनी गावाचं काम केलं पाहिजे, जिल्हा परिषदेचा पदाधिकारी व्हायचा तर त्यांनी विकासाचं काम केलं पाहिजे. आणि आमदार जर होणार असाल, आमच्या जीवावर होणार असाल तर आमच्या न्यायाची बाजू 288 मध्ये तुम्ही मांडली पाहिजे.
म्हणून या ठिकाणी तुम्हाला आता कळकळीची विनंती आहे. बघा, कर्मचारी आम्ही लढलो म्हणून काय झालं बघा, 19% आरक्षण होतं ओबीसीला, त्याचा फक्त 9% आदिवासी समाजाला 22% आरक्षण होतं. 22% आदिवासी समाजाला आरक्षण दिलं. तुम्हाला 9% मध्ये किती नोकरीला लागलेत? एवढे नोकरीला लागले का ते शहापूरमध्ये घरं महाग झाली. एवढे नोकरीला लागले का शहापूरमध्ये 8-8 नगरसेवक निवडून यायला लागले ग्रामीण भागातले. म्हणजे एवढे नोकरीला लागले का नाही? 9% मध्ये एवढे लागले, जर 19 असता तर किती लागले असते? आपण ही लढाई लढलो म्हणून गेल्या वर्षापासून विधानसभेमध्ये कायदा बदलावा लागला आणि आज 19% लागलेत. उद्या जे याच्यापेक्षा जास्त लोकांना नोकरीची संधी मिळू शकते. कर्मचाऱ्यांचं काय झालं होतं माहिती आहे? कर्मचारी अजून आमचं ऐकत नाहीयेत. जर इथं कोणी कर्मचारी असतील तर ऐका, त्यांनी असं ठरलं होतं का जे कर्मचारी आता आहेत भाऊ, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, तलाठी, शिक्षक जे आहेत, वनरक्षक, यांच्या दरवर्षी 20% बदल्या करायच्या. म्हणजे आता आपल्या तालुक्यात 2300 शिक्षक आहेत. त्या 2300 मध्ये म्हणजे आश्रमशाळांचे धरून, माध्यमिकचे धरून, मराठी जिल्हा परिषदचे 1200 शिक्षक, एकूण शिक्षक 2300. 2300 पैकी 300 शिक्षक, कारण 175 शिक्षक जिल्हा परिषदेला आदिवासी आहेत, त्याच्यापैकी 300 आदिवासी सोडा, उरलेले 2000 बिगर आदिवासी आहेत. या बिगर आदिवासी शिक्षकांच्या दरवर्षी 20% बदल्या करायच्या आणि त्यांच्या ठिकाणी आदिवासी मुलं भरायची. मग आता सांगा, 4 वर्ष झाली, 80% लोकांना इथून घरं विकून पळायला लागलं असतं. आई बाप सोडून, पोरं तुमची रस्त्यावर टाकून तुम्हाला इथून सोलापूर, सांगली, कोल्हापूर, साताऱ्याला जावं लागलं असतं. बिगर आदिवासी समिती लढली म्हणून शासनाला कायदा बदलावा लागला. हे समितीचं यश आहे. समितीने नोकऱ्यांच्यावर स्टे घेतला, समितीने हा प्रश्न उचलून धरला म्हणून वारंवार लोक विधानसभेमध्ये चर्चा झाली आणि आज कायद्याचा पुनर्विचार करावा असं सरकारनं घोषित केलं आणि सरकारनं त्याकरता सचिवांची समिती नेमली. हे समितीचं यश आहे. अरे जोर 4, 2, 5, 15 किंवा ही थोडेसे पदाधिकारी घेऊन जर इतकं मोठं यश मिळतंय, तुम्ही सगळे आले ना तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा झालेला कायदा एका मिनिटात बदलेल, ही तुमच्यामध्ये ताकद आहे. आणि म्हणून त्या बिगर आदिवासी समाज बांधवांना ही विनंती करायला आम्ही या ठिकाणी आलो. खूप उशीर झालाय, या तळतळत्या उन्हामध्ये सुद्धा तुम्ही थांबलात, तुम्हाला साष्टांग दंडवत करतो. आणि ज्या आमच्या पत्रकारांनी, ज्या माझ्या पत्रकार बांधवांनी, खरं म्हणजे ते का पत्रकारिता नाही करत हो, ते आज रस्त्यावरचे कार्यकर्ते बनलेत. आणि सुमन बेच देंगे कली बेच देंगे, सुमन बेच देंगे कली बेच देंगे, गगन बेच देंगे धरा बेच देंगे, अगर वतन के पुजारी सो गए तो कलम के पुजारी उन्हें भी.
हे लेखणीचे पुजारी आहेत. ते जोपर्यंत आपली लेखणी तळपती ठेवतायत तोपर्यंत ह्या अन्याय करणाऱ्यांना विकायला सुद्धा ते कमी करणार नाहीयेत. इतकी त्या लेखणीमध्ये ताकद आहे. त्या लेखणीकारांना आणि ही लढाई लढणाऱ्या आमच्या पत्रकार बांधवांना मी मनापासून धन्यवाद देतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी आज या ठिकाणी इतक्या उन्हामध्ये राहून सुद्धा आज वेळ दिला त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. आणि डोळखांब परिसरातील सर्व कार्यकर्ते तन मन धनाने कैलासजी तुम्ही सुद्धा फार मोठी मदत केली समितीला, मी तुमचा व्यक्तिशः इथं उल्लेख करतो. आणि बबनजी हरणे असतील, दिनेश असेल, भास्कर भोईर असेल, आमचा साबळे असेल आणि सर्व आमचा तिकडे हरिभाऊ शिंदे असतील, सर्व पदाधिकारी, इथले ग्रामपंचायतचे पदाधिकारी, आमचा देशमुख, तिकडे अधिकारी बंधू असतील, त्या सगळ्यांनी जी मदत केली त्या मदतीबद्दल बिगर आदिवासी समितीच्या वतीने मी आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बिगर आदिवासी. ही वेळ आली, काय घडलंय काय नाही आदिवासी समाजाला? आदिवासी समाजाच्या विरोधात नाही आहोत आम्ही, पण आदिवासी समाजाने लक्षात घ्या का तुमचा शत्रू कोण आहे, कोण आहे शत्रू आदिवासी समाजाचा? 35 वर्षाच्या आमदारक्या उपभोगल्यानंतर 20-20 वर्ष बरोरा फॅमिली, 15-15 वर्ष दरोडा राहतात आणि तरी जर कुपोषणाचा बळी एखादा आदिवासी ठरत असेल तर त्याचा दोष आमच्यावर नाही, हरामखोर तुम्ही जबाबदार आहात.